कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंच्या सभागृहात रम्मी खेळताना व्हिडिओचे पडसाद आता उमटू लागले आहे. त्यांच्या विरोधात छावा संघटना आक्रमक झाली असून त्यांनी सुनील तटकरेंची Patrakar Parishad सुरू असताना त्यांच्यासमोर पत्ते उधळून माणिकराव कोकाटेंच्या विरोधात घोषणाबाजी केली. त्यानंतर आक्रमक झालेले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि छावा संघटनाचे कार्यकर्ते एकमेकांसोबत भिडले असून त्यांच्यामध्ये जोरदार मारहाण झाली. मुंबई विमानतळाच्या आंतरराष्ट्रीय बाजारात चाळीस कोटी रुपयांच्या किमतीचे आणि मुंबई विमानतळावर पकडलेल्या ट्रकची तस्करी नार्कोटिक्सच्या विभागाच्या तपासणीत आली असून धुळे शहराचे एम I एमचे माजी आमदार फारुख शहा यांच्या अत्यंत जवळचा सहकारी तसेच एम I एमचे पक्षाचा कार्यकर्ता फैजल मोहम्मद हाच या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असल्याचे तपासणीतून निष्पन्न झाल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी Patrakar Parishad दिली आहे. धुळे शहरातील वाढीव घरपट्टीच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्ष चे कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी महापालिकेतील वाढीव घरपट्टी विरोधात घरपट्टीचे बिल जाळत जोरदार आंदोलन केले आहे. सातारा शहरातील विविध चौकात वाढदिवसांच्या शुभेच्छांचे फलक लावून शहराचे विद्रुपीकरण केले जात असून नागरिकांच्या हद्दीमध्ये अशा पद्धतीचे फ्लेक्स बोर्ड लावण्यास यापुढे बंदी घालावी आणि शहराचे होणारे विद्रुपीकरण थांबवावे यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी पुढाकार घेतला आहे. लवकरच यावर अंमलबजावणी सुरू होणार आहे अशी माहिती देखील यावेळी बोलताना त्यांनी दिली आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विधिमंडळातील जंगली रमी खेळतानाचा व्हिडिओ आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर व्हायरल केल्यानंतर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात विरोधक चांगलेच आक्रमक झाले आहेत. धुळ्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शहरातील मुख्य चौकात पत्त्यांचा डाव मांडून माणिकराव कोकाटे यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आला. यवतमाळ तालुक्यातील साकूर येथील काही व्यक्ती अघोरी कृत्य करण्याच्या प्रयत्नात होते, पण जेव्हा ग्रामीण पोलिसांनी छापा टाकला तेव्हा घरातील एका खोलीत मोठे खड्डे खणून ठेवण्यात आले असून खड्ड्याच्या बाजूला लिंब, नारळ, ओटीचे सामान आढळून आले होते. या घटनास्थळावरून पाच आरोपीला अटक करण्यात आले तर एक आरोपी पसार झाला आहे. रिंग रोड प्रकल्पात मांडवा टिटवाळ्यातील काही जणांचे घर बाधित झाले असून या प्रकल्पात बाधितांना महापालिकेने काचोरे येथील बी एस यू पीच्या प्रकल्पातील घरे दिली होती. मात्र देण्यात आलेली घरे नादुरुस्त तसेच वास्तव्य करण्याजोगे नाही. त्यामुळे ज्या इमारतीत घरे दिली आहेत बाधितांना महापालिका प्रशासनाकडून त्यांच्या शेजारच्या सुस्थितीत असलेल्या चांगल्या इमारतींच्या घरे दिली जावीत अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. चंद्रपुरात मागील पाच दिवसात विश्रांतीनंतर पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. दिवसा उन्हाची तीव्रता चटके देत होती, त्यामुळे नागरिकांचा डोळे आकाशाकडे लागले होते. दुपारी झालेल्या पावसाने वातावरणात गारवा निर्माण झाला असून चंद्रपूर शहरातील अनेक भागातील रस्ते जलमय झाले. शहरासह ग्रामीण भागातही समाधानकारक पावसामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद उमटलेला दिसला.
कल्याण डोंबिवलीतील महापालिकेच्या भोगळ कारभाराने कळस गाठला असून पावसाळा सुरू झाल्यावर केडीएमसीच्या मुख्यालयात हाकेच्या अंतरावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात ड्रेनेज तुंबल्याने रस्त्यावरून घाण पाणी वाहत आहे. तसेच ड्रेनेज लाईनचे मेन होलवर झाकण तुटले असून त्या ठिकाणी दुर्घटना कधीही होऊ शकते. त्यामुळे नागरिक आणि व्यापारी वर्गास त्याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. जयंत पाटील हे असे व्यक्तिमत्व आहे की ते त्यांच्या डोक्यात काय सुरू आहे ते त्यांच्या चेहऱ्यावरून कधीच कळत नाही. त्यांच्या डोक्यात नेमकं काय चालले आहे हे समजून घेण्यासाठी त्यांच्या जवळचा एखादा पत्रकार मिळाला तर त्यांच्या कानात विचारावं लागेल, अशा शब्दात भाजप नेते आणि मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी जयंत पाटील यांना उद्देशून मिश्किल टोला लगावला आहे. कल्याण शहरातील वाहतूक कोंडीबाबत मनसे माजी आमदार प्रकाश भोईर यांनी मनसे पदाधिकाऱ्यांसह वाहतूक पोलीस विभागाचे ए सी पी संजय साबळे यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी शहरात भेडसावणाऱ्या वाहतूक कोंडीबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली असून सहजानंद चौक रस्त्यावर अवजड वाहनांवर बंदी घालावी आणि वर्दळीच्या ठिकाणी प्रवासी घेण्यासाठी थांबणारे खाजगी ट्रॅव्हल्स बसेस बंद करण्यात यावा अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. शेगाव येथील संत श्री गजानन महाराज यांच्या पालखीचे जालना शहरात आगमन झाले. पंढरपूरहून सध्या ही दिंडी शेगावकडे मार्गस्थ झाली आहे. या दिंडीचे शहरात आगमन होताच मुसलमान समाजाच्या वतीने दिंडीत सहभागी असलेल्या प्रत्येक वारकऱ्याला गुलाबाचे फूल देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. विशेष म्हणजे गेल्या चौदा वर्षापासून मुस्लिम समाजाकडून या दिंडीचे जल्लोषात स्वागत केले जाते. महायुती सरकारमधील मंत्र्यांच्या कथित गैरकारभाराविरुद्ध जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले असून जळगाव ग्रामीण शिवसेना उपजिल्हाप्रमुख भाऊसाहेब सोनावणे यांच्या नेतृत्वाखाली अजित पवार गटाचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, शिंदे गटाचे गृहराज्यमंत्री योगेश कदम तसेच भाजप नेते प्रफुल्ल लोढा यांच्या प्रतिमेला चुना लावून निषेध व्यक्त करण्यात आला. मालेगाव येथील खाजगी रुग्णालयात मोहम्मद अतर खुर्शीद अहमद याने नर्सिंगचे शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन हिंदू आदिवासी मुलीवर केलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मालेगावात नारी शक्ती मोर्चा काढण्यात आला. गांधी पुतळ्यापासून निघालेल्या या मोर्चाचे सांगता अपर जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात आला. पुणे महानगरपालिकेच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात आगामी गणेशोत्सवाची पूर्वतयारी बैठक पार पडली. या बैठकीत पुणे शहरातील सर्व गणपती मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रशासनाने सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांची भूमिका समजून घेतली. आगामी गणेशोत्सवात कशा पद्धतीने साजरा होईल यावर विचारमंथन झाले. यावेळी पालिकेचे आयुक्त, झोन वेनचे डी सी पी आणि पालिकेचे अन्य अधिकारी उपस्थित होते. गोंदियावाडी बायपास रस्ते विकास प्रकल्पात बाधित झालेल्या कल्याण डोंबिवलीतील महानगरपालिकेने पुनर्वसन केले नाही. पुनर्वसनाचा हा प्रश्न दोन हजार पंधरा सालापासून प्रलंबित आहे. या प्रकरणी महापालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्याकरिता रिपब्लिकन सेनेच्या वतीने महापालिका मुख्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात आले.
केंद्र व राज्य शासन पुरस्कृत दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान रत्नागिरी नगरपरिषद संचालित आधार नागरी बेघर निवारा केंद्राचे लोकार्पण आज झाले. याप्रसंगी मुख्याधिकारी वैभव गारवे, माजी नगराध्यक्ष राहुल पंडित आदी उपस्थित होते. बुलढाणा जिल्हा आणि अकोला जिल्ह्यात जोडणारा शेगावजवळील मन नदीवर पुलावरून सकाळी नऊ वाजल्यापासून पाणी वाहत असल्याने शेगाव अक्कलकोट हा राज्य महामार्ग वाहतुकीसाठी बंद झाला आहे. मागील आठ दिवसापासून परिसरामध्ये पावसाने हजेरी लावली असून नदी नाले एक झाले आहेत. चंद्रपूरच्या रामबाग मैदानाजवळील जिल्हा परिषद इमारतीच्या बांधकामासाठी सुमारे शंभर वर्ष जुनी झाडे कापण्यात आल्याने पर्यावरणप्रेमींमध्ये तीव्र संताप उसळला आहे. प्रशासनाचे जुन्या इमारतीजवळ उपलब्ध दोन एकर जागा असतानाही नवीन जागेवर बांधकामाचा हट्ट धरला असा आरोप रामबाग बचाव संघर्ष समितीने केला आहे. गोकुळ दूध संघात माझ्या मुलाचं चेअरमॅन केल्यावर मी जिल्हा बँकेचं चेअरमॅनपद सोडतो असं म्हटलं, पण लोक मला हे चेअरमॅनपद सोडू देत नाही, त्यामुळे चेअरमॅनपद सोडत नाही असं मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले. जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या प्रधान कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी हसन मुश्रीफ हे बोलत होते. बीड जिल्ह्यात दमदार झालेल्या मुसळधार पावसाने माजलगाव परिसरात हाहाकार माजला आहे. काथोळा गावातील सरस्वती नदीला पूर आला असून पुन्हा जनजीवन विस्कळीत झाले आहे. संततधार सुरू असलेल्या पावसाने सरस्वती नदी तुडुंब भरून वाहते आहे. जिल्हा प्रशासनाने दोन्ही गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. जालना जिल्ह्यातील लिंबवडे गाव दलित वस्ती येथील साठवण तलावाचे पाणी रस्त्यावर आल्याने तालुक्याचा संपर्क तुटला आहे. लिंबवडे गाव पाटोदा शिवारात मुसळधार पाऊस झाल्याने तेथील साठवण तलावाच्या पाणी पातळीची मोठी वाढ झाली असून तलावाचे पाणी थेट रस्त्यावरती आले आहे. त्यामुळे लिंबवडे गावात दलित वस्तीवरून तालुक्याला जाण्यासाठी नागरिकांचा संपर्क तुटलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील भाजप कार्यकर्त्यांकडून चार प्रभागामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाढदिवस साजरा करताना कुठलीही गाजावाजा बॅनरबाजी करू नये, साध्या पद्धतीने समाजाची कामे करत वाढदिवस साजरा करावा असे सांगितले आहे. कृषी मंत्र्यांनी यापुढे चुका करू नये, अन्यथा लोक रस्त्यावर उतरतील असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी कृषी मंत्री कोकाटे यांना दिला आहे. कोकाटे यांनी यापुढे जबाबदारीनेच शब्द वापरावे, चुकीचे शब्द वापरल्यास यापुढचा काळ कोकाट्यांना माफ करणार नाही असे जरांगे पाटील यापुढे म्हणाले.